नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. <laughs> निवडणुका बिहारमधल्या सुरू झालेल्या आहेत, म्हणजे जाहीर झालेलं आहे आणि होळी किंवा शिमगा आपल्याकडंच पेटलेला आहे सांगली जिल्ह्यात विशेषतः. बरोबर आहे म्हणा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत, त्याच्यामुळं अशी होळी असा शिमगा पेटणारच, चालणारच. गोपीचंद पडळकरांनी काहीतरी बोलावं आणि त्याला उत्तर म्हणून, खरं तर गोपीचंद पडळकरांचं वय आणि जयंत पाटलांचं वय पाहता, जयंत पाटलांचं त्यांच्या पक्षातलं स्थान पाहता, भले शरद पवार इतरांना काही स्थान देऊ न देऊ, पण एकूणच सिनियरिटी ज्येष्ठता म्हणून राजाराम बापू पाटलांसारखी जी परंपरा, लिगसी, वारसा जयंत पाटलाकडे आलाय, तो इतका मोठा वारसा. आणि हे सगळं असताना जयंत पाटलांनी एक वाक्य असं वापरलं जे सोशल मीडियात आलेलं आहे की आपल्याला ओळखत नाही असं एक बी गाव नाही. आणि ते पुढचं जे वाक्य म्हणतायत वगैरे की जर जो ओळखत नाही त्याला हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही, गाव नाही, नाव नाही, हाणलं, ओळखलं वगैरे असे काही ते सगळे शब्द आहेत. काय शोकांतिका आहे बघा की इतक्या वर्ष तुम्ही स्वतः राजकारणात आहात, म्हणजे अगदी कळत्या वयापासून जर मोजलं तर जयंत पाटील जवळपास 50 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणाला ओळखून येत, प्रत्यक्ष सहभागी येत, वडिलांच्या निमित्तानं त्यांनी ती सगळी चळवळ पाहिलेली, सगळं सगळं स्पष्ट आहे. असं असताना सुद्धा अतिशय उठवळपणे काहीतरी वाक्य बोलायचे आणि काहीतरी हे करायचं, ह्याला काय म्हणावं, म्हणजे ही नेमकी काय शोकांतिका आहे महाराष्ट्रातल्या राजकारणाची. काँग्रेस पक्ष हा एक राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष दीर्घकाळ म्हणजे 2014 पर्यंत काँग्रेसचा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये होता, म्हणजे आत्ता 11 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचा शेवटचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात असलेला. तडजोड करत असताना राष्ट्रवादी बरोबर 1-2 आमदार कमी जरी झाले तरी मुख्यमंत्री पदावरचा दावा काँग्रेसने कधी सोडलेला नव्हता, असा तो प्रमुख पक्ष. दुसरा जो सत्ताधारी पक्ष म्हणून पुढे आलेला आहे जोरकसपणे भारतीय जनता पक्ष, जो आधी शिवसेनेचा लहान भाऊ होता. शिवसेने बाळासाहेबांच्या हयातच बघता बघता हा मोठा भाऊ होऊन बसायला लागला. स्ट्राईक रेट नेहमीच तेव्हाही बाळासाहेब असताना सुद्धा भाजपचा जास्त होता, कमी जागा लढवून ते जास्त निवडून आणत होते. त्यांच्यावरती कुरघोडी करण्याच्या नादामध्ये स्वतःचं नुकसान उद्धव ठाकरेंनी करून घेतलं आणि आताची परिस्थिती अशी की भाजप हा एक नंबरचा पक्ष बनला. म्हणजे तिकडं काँग्रेस जो राष्ट्रीय पक्ष आहे त्याचे 13 खासदार निवडून आले, इकडं भारतीय जनता पक्ष तो राष्ट्रीय पक्ष आहे त्याचे 132 आमदार येतात आणि त्यांचाच मुख्यमंत्री होऊन बसलेला आहे. मधल्या काळात ह्या प्रादेशिक पक्षांचं काय झालं? जयंत पाटील ज्या पक्षाचे नेते आहेत तो राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट किंवा दुसरा अजित पवार पण गट घ्या आणि शिवसेनेचे दोन्ही गट घ्या, हे चारही जे तुकडे झालेले आहेत प्रादेशिक पक्षांचे, त्यांचं काय झालं?
गोपीचंद पडळकरांनी काही वक्तव्य करणे हे त्यांना, कारण की ते काही प्रमुख नेते नाही आहेत भारतीय जनता पक्षाचे. आधी तर ते वंचित बहुजन आघाडीमध्ये होते, नंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले. त्याच्यामुळे त्यांनी काही उटपटांग वक्तव्य करणं ते काही प्रमुख नेते म्हणल्यामुळे ते धकून जाईल. पण तुम्ही तर प्रमुख नेते आहात, तुम्ही तर ज्येष्ठ नेते आहात ना. तुम्हाला हे असं कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळणं कशासाठी परवडेल ते? जर तुम्हाला अशा पद्धतीनं पोरकटपणा करायचा असेल तर अजून कोणी अगदी गोपीचंद पडळकरपेक्षा अर्ध्या वयाचा कोणीतरी पोट्ट समोर येईल भारतीय जनता पक्षामधलं, ते अजून काहीतरी बोलल. ती जी गोष्ट आहे ना उंदराची आणि राजाची, राजा भिला, राजा भिकारी माझी टोपी घेतली आणि दिली तर राजा भिला माझी टोपी दिली, त्याला काहीच फरक पडत नाही, उंदीर आहे कारण की तो. त्याच्यामुळे जे एकूणच म्हणजे त्यांचं पक्षामधलं स्थान फार छोटं आहे. उंदीर वगैरे असे शब्द मला म्हणायचे नाहीत. कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा त्याच्यापेक्षा थोडासा असा मोठा नेता बनलेला, त्याला तोंड द्यायला तुम्ही काय करायची काय गरज आहे? संजय राऊतवरती एक प्रश्न जेव्हा उद्धव फडणवीसांना विचारला होता तेव्हा म्हणते, अहो मला काय प्रश्न विचारा, तुम्ही दुसऱ्या कुठल्या आमच्या पक्षांच्या नेत्यांना विचारा, असं म्हणून त्यांनी झटकून टाकला होता तो विषय. मग हे जर तारतम्य देवेंद्र फडणवीस सारख्या नेत्याला आहे तर देवेंद्र फडणवीसपेक्षा जयंत पाटील तुमचं वय जास्त आहे ना, तुमचा अनुभव पण जास्त आहे. तुमच्या तुलनेमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणजे कालचा पोरगा आहे आणि गोपीचंद पडळकर म्हणजे त्याच्या पलीकडचा म्हणजे परवाचा पोरगा आहे. असं असताना तुम्ही त्याच्या नादाला लागून आपलं काय ओळखत नाही असं एक बी गाव नाही आणि आपण नाही हाणलं तर जयंत पाटील माझं नाव नाही, काय गरज आहे असं म्हणायची? आणि ह्या हाणाहाणीतून तुम्हाला सिद्ध काय करायचं आहे? एक मला साधं उत्तर द्या जयंतराव, तुम्ही जर तुमचं ओळखत नाही असं एक बी गाव नाही आणि हाणलं नाही तर नाव नाही म्हणता, मग आत्ता परवा लोकसभेच्या निवडणुकीत काय झालं होतं? कोणी कोणाला हाणलं? अपक्ष आमदार म्हणून जे निवडून आलेलं आहे कॅन्डिडेट काँग्रेसचा तथाकथित बंडखोर, तुम्ही ती जागा कोणाला सोडली होती? उबाठाला. जो तुमचा परंपरेनं एवढा मोठा गड चालत राहिलेला होता, तुम्ही का नाही म्हणू शकले तुमच्या नेत्याला की कुठलाही उमेदवार द्या मी निवडून आणतो म्हणून? तुम्ही ती जागा त्यांना सरेंडर केली. त्या सगळ्या भानगडीमध्ये काँग्रेसचा बंडखोर निवडून आला. तुमच्याच मतदारसंघातली गोष्ट आहे. याच तुमच्याच मतदारसंघामध्ये वारंवार जेव्हा कोलांट उड्या तुम्ही अशा पद्धतीनं मारल्याच्या नंतर तुम्ही आधी काँग्रेसमध्ये होता, मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, मग त्याच्यानंतर त्याच्यातल्या अजित पवार गटाबरोबर न जाता तिकडे गेलात निघून तुम्ही, शरद पवारांबरोबर तुमची मर्जी, भाजपबरोबर तुम्ही जाणार म्हणून वावड्या उठल्या, तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष केलं, तुम्हाला अध्यक्ष केलं आणि तुम्हालाच पक्षातलं काही माहिती नाही. पक्ष तुम्ही अध्यक्ष असतानाच तर फुटला.
अजितदादा कुणाच्या नेतृत्वाखाली तेव्हा पक्ष होता? अधिकृतरित्या कागदोपत्री तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होता ना, प्रदेशाध्यक्ष होता ना, तिकडं बघा ना आधी काहीतरी. गोपीचंद पडळकरांना गल्लीमध्ये येऊन भांडाभांडी करत बसण्याच्या पेक्षा संपूर्ण राज्य तुमच्या हातामध्ये होतं ना. अजून एक मी तुम्हाला प्रसंग सांगतो. 2.5 दिवसाचा गणपती तुमचंच वाक्य ना जयंतराव. अजित पवार जेव्हा देवेंद्र फडणवीस बरोबर गेले होते आणि ते सरकार कोसळल्याच्या नंतर 2.5 दिवसाचा गणपती आम्ही पाहिला नव्हता, 1.5 दिवसाचा माहीत होता, पण तुमचंच वाक्य ना खौटसारखं. मग मला सांगा, त्या 2.5 दिवसाच्या गणपतीचा एक भाग असलेले त्या सरकारच्या अजित पवार जेव्हा परत आले, ते आधी गटनेते होते, त्याला काढून तुम्हाला केलं, ते परत आले की परत तुम्हाला काढून त्यांना बसवलं आणि तेच परत उपमुख्यमंत्री बोडख्यावर बसले. मग तो किती दिवसाचा गणपती होता हो? महाविकास आघाडी नावाचा गणपती जो 2.5 वर्ष चालला त्याच्यामध्ये तुमच्या बोडख्यावरती त्या 2.5 दिवसाच्या गणपतीमधलाच एक भाग बसलेला होता ना, आणि तेव्हा नाही कधी तुम्ही म्हणले. मग तुम्ही हा जो महाविकास आघाडी नावाचा तुमचे माननीय नेते शरद पवार यांनी जो काही खेळ केला तो किती दिवसाचा गणपती होता? त्याच्यानंतर 1 वर्षाच्या नंतर म्हणजे एकनाथ शिंदेंनी बाहेर पडले, पक्ष अख्खाच्या अख्खा घेऊन गेले, मुख्यमंत्रीपद पटकावलं, त्याच्यानंतरही परत 2.5 दिवसाच्या गणपतीतला एक भाग असलेले अजित पवार तिकडे निघून गेले परत, आणि परत त्यांचं उपमुख्यमंत्रीपद कायम राहिलं. मग ह्या सगळ्या काळात तुम्ही काय करत होते? मग आता हा गणपती किती दिवसाचा आहे मला सांगा ना. तुम्ही आता गोपीचंद पडळकरला बोलता, अजित पवारांना बोलायची कधी तुमची हिंमत होती का? पडळकर तर लहान आहे, सोडून द्या, आता तर विरोधी पक्षातच आहे तुमच्या दृष्टीनं, त्याच्यामुळे तुम्ही बोलू शकता. पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना त्याचे प्रदेशाध्यक्ष होते, त्याच काळामध्ये अजित पवार आले गेले, अपडाऊन चालू राहिलं, आणि तुम्ही काय केलं तेव्हा? तुम्ही कोणाकोणाला हाणलं राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या ते सांगता का जरा? का तुम्हालाच हाणलं सगळ्या पक्षाने मिळून, आणि तुम्हाला तर काहीच मिळालं नाही. तुम्हाला ना कधी गृहमंत्रीपद मिळालं, ना तुम्हाला कधी उपमुख्यमंत्रीपद मिळालं. जेव्हा काँग्रेसनी दलित नेत्याला मुख्यमंत्री केलं सुशील कुमार शिंदेंना, तेव्हा काय भांडणं झाली होती तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये? नाही आता मराठा उपमुख्यमंत्री पाहिजे म्हणून, कारण त्यांच्याकडून मराठा होता तेव्हा तुमच्याकडून छगन भुजबळ होते. मग असा जेव्हा वाद झाला तेव्हा एकाच जिल्ह्यातले असून सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील काही काळासाठी का होईना उपमुख्यमंत्री पदी बसले राष्ट्रवादी काँग्रेसकडून, छगन भुजबळ बसले, RR Patil बसले. तुमचा नंबर कधी लागणार होता? अजित पवार तर होतेच होते. राष्ट्रवादी काँग्रेसमधून उपमुख्यमंत्री पदासाठी तुमचा का नाही नंबर लागला? मग तेव्हा का नाही म्हणले तुम्ही हाणलं म्हणून? तुम्हाला ओळखत नाही असा राष्ट्रवादीचा गाव नाही असं का नाही म्हणले तेव्हा?
तेव्हा तुम्हाला का नाही असं वाटलं? आणि एकेकाला हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही असं राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर तुम्हाला कधीतरी म्हणता आलं का जयंतराव? त्या गोपीचंद पडळकरला बोलून काहीच उपयोग नाही. गोपीचंद पडळकर हे सर्वसामान्य पातळीवरती भारतीय जनता पक्षाचे एक कार्यकर्ते नेते आहेत असे, त्यांना तुम्ही कशाला नादी लागायला लागलात? तुम्ही त्यांच्या, तुमचा आत्ताचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे तर तुम्ही आता प्रदेशाध्यक्ष नाही आहेत, तुम्ही एक साधे आमदार आहात असं तुम्हाला वाटत असेल, पण तुम्ही प्रत्यक्ष ज्येष्ठ असे नेते आहात ना, तुमची जबाबदारी आहे ना. पोरं सोरं काही समजा गल्लीतून जाताना येताना बोलले किंवा कोणी काही जरी कुत्रे भुंकत राहिले तरी आपण त्याला उत्तर द्यायचं नसतं, इतकं पण तुम्हाला किमान गोष्ट माहिती नाही का? जयंतराव, जेव्हा तुम्ही असं म्हणता तेव्हा तुमच्यासारखे ज्येष्ठ नेते ते पण सगळे सत्तेच्या खेळामध्ये त्यांचा कसा खुळखुळा होऊन गेला. एक तर तुम्ही तेव्हाच जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला भाजपमध्ये जायचं होतं तर उशीर कशाला केला, तेव्हाच निघून जायचं होतं. नंतर सुद्धा जेव्हा तुम्ही उरलेल्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष होतात अजितदादा गेल्याच्या नंतर सुद्धा, तेव्हाही तुम्ही ठामपणे का नाही उभं राहिलात तुमच्या तत्वाशी? तेव्हा लगेच ते आधी ते त्यांना नेते म्हणून मान्य केलं, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये एक साधे सदस्य होता, अजित पवार गटनेते होते, ते गेले तुम्हाला केलं तरी तुम्ही गपचूप होता, पुन्हा तुम्हाला काढून त्यांना केलं तरी तुम्ही गपचूप होता. अरे म्हणजे तुमचे काय राजकीय व्यक्तिमत्व आहे का मेणाचा पुतळा आहे तुम्ही? कोणी तुम्हाला कुठे बसवलं की तेवढं बसवायचं, तुमच्या डोक्यावरती सत्तेची काडी पेटवली की ते मेणबत्ती जळेपर्यंत आपला कार्यकाळ संपेपर्यंत गपचूप राहायचं, कार्यकाळ संपला की मेणबत्ती पूर्णपणे विरघळलेली असती. तसं झालं की काय तुमचं? जयंतराव, नुकसान तुमचं आहे, गोपीचंद पडळकरचं काहीच होणार नाही. त्याला उलट तुम्हाला चार शिव्या घातल्या म्हणून त्याला बेनिफिट तरी भेटेल तुमच्या त्यांच्या पक्षामध्ये. तुम्हाला काय भेटणार आहे तुमच्या पक्षामध्ये? उघड्या डोळे पहा नीट असं म्हणायची पाळी आली. जे सगळे हे लिबरांडू पत्रकार आहेत ना, तुमच्या नेत्याला खिशात घालणारे आणि तुमच्या सगळ्यांना खिशात घालणारे, त्यांच्या भयकावामध्ये येऊन असे काहीच्या काही वक्तव्य करत जाऊ नका, जरा सांभाळा स्वतःला. इथेच थांबूयात. धन्यवाद.